श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कालभैरव जयंती 12 नोव्हेंबर म्हणजेच येत्या बुधवारी आहे. कालभैरव जयंती, कालभैरव देवता हे आपल्या आयुष्यातले दुःख, अडचणी, संकटे काढून टाकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे देवता आहेत. आणि बघा तुम्ही घ्या, मी घ्या, आपण 100% अगदी धुतल्या तांदळाचे कुठलाच माणूस नसतो. प्रत्येक माणूस त्याच्याकडून काही ना काही कळत किंवा नकळतपणे चुका होत असतात, काही पाप होत असतात. तर त्यामुळे आपण जर कालभैरव जयंती साजरी केली, त्या दिवशी काही सेवा केली, कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन काही नैवेद्य अर्पण केला तर आपल्याकडून कळत नकळतपणे झालेले काही चुका असतील, पाप असतील तर ते नष्ट होतात. तर तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये सुख येतं. आपण काय करतो, फक्त देवाला सांगतो, मला देवा मला हे दे ते दे. आपण केलेल्या चुका त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये दुःख येत असतात. पण हे तितकंच सत्य आहे. त्यामुळे सत्य स्वीकारून आपण आपल्या पापांचं, काही चुकांचं आपण प्रायश्चित्त केलं पाहिजे. तर कालभैरव जयंती हा संपूर्ण दिवस तुम्ही कसा साजरा करायचा, त्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, त्यानंतर कुठल्या महत्त्वाच्या स्तोत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे, ज्यामुळे घरामध्ये कटकटी भांडण कधी होत नाही. कालभैरवनाथांचं मंदिर तुमच्या इथे जवळपास नसेल तर काय करायचं, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपले सर्व दुःख, त्रास, घरातील नकारात्मक शक्ती, जादू टोटके, भूतबाधा, करणी बाधा हे सगळं नाहीसे करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये बघा सतत कलह होत असतील, दुःख येत असेल, आजारपण येत असेल, त्रास होत असतील, कधी कधी आपण म्हणतो की बघा मी माझ्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर सगळं नाहीसं करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी काही प्रभावी उपाय करायचे आहेत. आणि बघा कालभैरव देवता हे वाईटांना कठोरातील कठोर शिक्षा देत असतात. त्यामुळे आपण जर हा दिवस साजरा केला तर 100% आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. आपल्या केंद्रांमध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये, मठांमध्ये हा दिवस अगदी छान असा साजरा केला जातो. त्या दिवशी कालभैरव अष्टकम स्तोत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कालभैरव अष्टकम स्तोत्र आहे, तर त्या स्तोत्रांचं तुम्हाला पठण जे आहे तर ते करायचं आहे. बऱ्याचदा आपण सेवा करतो, कोणाकडे पैसे अडकलेले असतील मिळवण्यासाठी किंवा घरामध्ये एखादा मुलगा, आजकाल बघा 10पैकी 9 मुलं असे आहेत ना अगदी हट्टी तापट असतात. मोबाईल पाहिजे, गाडी पाहिजे, त्यानंतर लॅपटॉप पाहिजे आणि काही काही इतकं अतिशय विक्षिप्तपणे वागतात की घरातले अनेक लोक, मुलं घ्या, मुली घ्या, घरातले माणसं घ्या, असं जर तुमच्या घरामध्ये असेल तर चुकूनसुद्धा तुम्ही जो कालभैरव जयंतीचा दिवस आहे तर तो विसरू नका. त्या दिवशी सांगितलेल्या सेवा उपाय जे लोक करतात तर त्याचा सगळा फायदा हा आपल्याला होत असतो.
बघा, जे नेहमी दुसऱ्याबद्दल सगळ्यांबद्दल वाईट बोलत असतात त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी वाईट विचार असतात. आपल्या घरात सुद्धा असे लोक असतील, कोणाच्याच त्यांना चांगलं बघवत नाही, म्हणजेच कोणाचे कधी चांगलं न, कोणाशी कधी चांगलं न वागणारे, नेहमी वाईट कृत्य करणारे असे लोक असतील ना, तर त्यांच्यासाठी त्या चांगला चान्स आहे. घरातल्या सर्वांनी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला ह्या ज्या काही सेवा आहेत ना तर त्या करायच्या आहेत. कालभैरव जे आहे तर ते भगवान शिवाचे एक उग्र स्वरूप मानले जातात आणि कालभैरवनाथांची सेवा केल्यामुळे जीवनातील शत्रू, दारिद्र्य, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा सर्व त्रास जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. कालभैरव जयंतीच्या दिवशी चुकूनही कोणासोबतही खोटे बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. आपल्याकडनं जितकी महादेवांची सेवा होतील तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर आता कालभैरव जयंती तुम्हाला कशा पद्धतीने साजरी करायची आहे तर ते आपण बघूया. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. 8 ते 9 वाजायच्या अगोदरच, म्हणजे सकाळी शक्यतो करून प्रयत्न करा की 7च्या अगोदर तुम्ही उठाल. स्वच्छ आंघोळ करून तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. मुख्य दरवाजा जो आहे तर तो व्यवस्थितपणे स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये महादेवांचं शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावरती या दिवशी शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्हाला एक तांब्याभर जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. एक बेलाचं पान अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. आता ही पूजा कशा पद्धतीने करायची, कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण भगवान शिवांचं जे उग्र स्वरूप आहे ते म्हणजे कालभैरवनाथ, त्यांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये पूजत नाही, कारण त्यांची सेवा ही घरामध्ये वर्ज्य मानली जाते, कारण ते उग्र स्वरूप आहे. त्यामुळे तर आता आपल्याला मंदिरांमध्येच कालभैरवनाथांची सेवा जी आहे तर ती करायची आहे. तर आता कशा पद्धतीने मंदिरामध्ये सेवा करायची, तर यासाठी तुम्हाला नैवेद्य काय घेऊन जायचं आहे, तर नैवेद्य हा तुम्हाला बाजरीची भाकरी, त्यावरती वांग्याचं भरीत, त्याचबरोबर जिलेबी असते ज्याला इमरती म्हणतात बघा, जिलेबी ठेवा, लिंबू ठेवा, चटणी ठेवा, कांदा ठेवा. हा सर्व नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कालभैरवनाथांना या दिवशी अर्पण करायचा आहे. त्यानंतर मंत्र कोणते म्हणायचे आहे तुम्हाला, तर ओम कालभैरव नाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप तरी त्या मंदिरामध्ये करायचे आहे. त्यानंतर सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर तुम्हाला सेवा करण्यासाठी कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळेस कालभैरवाष्टकमचं तुम्हाला पठण जे आहे तर ते मंदिरामध्ये करायचं आहे. पण जर तुम्हाला 11 वेळेस शक्य होत नसेल तर 1 वेळेस, 3 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस तुम्हाला या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं जे पठण आहे तर ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कालभैरवनाथांची जयंती जी आहे तर ती साजरी करायची आहे. आता आपण संपूर्ण माहिती बघितली. आता त्यानंतर बघूया की कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तर नेमकं काय करावं आणि कुठे पूजा करावी. तर आपल्या सर्वांच्याच आजूबाजूला महादेवांचं स्वरूप असतं, म्हणजेच महादेवांची जे मंदिर आहे तर ते असतं, तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करू शकतात. महादेवांचं मंदिरसुद्धा जर तुमच्या आजूबाजूला नसेल तर सरळ आपल्या देवघरामध्ये, घरामध्येच देवघर असतं तर तिथे महादेवांचं शिवलिंग आहे, तर त्या शिवलिंगासमोर तुम्हाला ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. कालभैरवनाथांना या दिवशी 11 लिंब जे आहेत तर त्याची माळ तयार करून ती अर्पण करायची आहे. यामुळे सुद्धा घरातील सर्व वाईट शक्ती, इडापिडा ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. घरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर थोडीशी पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे. 11 वेळेस कालभैरवाष्टकम आणि एकदा वल्गा सुक्तमचं पठण करून ही पिवळी मोहरी तुम्हाला घरामध्ये संपूर्ण फुंकायची आहे. यामुळे काय होईल तर घरातील ज्या काही इडापिडा, वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला घरामध्ये जप करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे महादेवांचं मंदिर असेल तर महादेवांना या दिवशी 11 बेलाची पानं आवर्जून अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. जर तुमच्याकडे मंदिर नसेल तर ह्या सर्व सेवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला करायच्या आहेत. आणि जर तुम्ही ही कालभैरव जयंती व्यवस्थितपणे साजरी केली, या दिवशी कोणाचाही अपमान केला नाही, गोर गरीब गरजूंना तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, निवारादान केलं तर बघा सर्व आपले जे पाप आहेत तर ते नष्ट होतात, पुण्यामध्ये आपल्या वाढ होते आणि सर्व कामांमध्ये आपल्याला यश, सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती मिळत असते. कालभैरव जयंतीच्या दिवशी या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त दान करा. तुम्हाला जे शक्य होईल ते दान करू शकता. तुम्ही पाणी दान करा, जर शक्य असेल तर पैशांचं दान करा, जे शक्य होईल त्याचं दान करा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची सुद्धा सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने कालभैरव जयंती साजरी करा. संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.